गुड मॉर्निंग सर्वांना. दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या म्हणजेच वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. हा ही दिवाळी तुम्हाला एकदम सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर वेळ आहे सायंकाळची आणि आज आहे वसुबारस, म्हणून मी स्पेशली आज शेवग्याची भाजी बनवणार आहे. शेवग्याची पहिल्यांदा उकडून घेते जरा मीठ टाकून आणि नंतर ना मग फोडणी देते. आमच्याकडे शक्यतो म्हणजे अशीच भाजी केली जाते, म्हणून मीही तशीच बनवते. इशूला क्लासला सोडून आणि रिवला क्लासवरनं घेऊन आली होती. वेळ खूप झाला होता, कंटाळा आला होता. इव्हिनिंगचा टायमिंग असल्यामुळं आणखीनच थोडासा कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं पहिल्यांदा चहा घ्यावं आणि मग नंतर ना आपल्या कामाला सुरुवात करावी. शेवगा मी आधीच ऑलरेडी कट करून वगैरे शिजत घातलेला. चहा घेतला म्हणजे थोडी तरतरी पण येते आणि थोडं फ्रेश पण वाटतं. ॲक्च्युली चहाची सवय असली की आपल्याला चहा घ्यायची इच्छाच होते इव्हिनिंगला आणि कंटाळा आला असला तर थोडंसं रिफ्रेश होतं माणूस. म्हणून मी तरी जेव्हा खूप कंटाळा येतो तेव्हा इव्हिनिंगला घेते आणि सकाळी तर डेलीच घेते. तसंही मला पित्ताचा त्रास असल्यामुळे मी चहा नाही घ्यायला पाहिजे, पण माहीत नाही एक सवय लागली तर चहाशिवाय होतच नाही. हे भांडं थोडंसं छोटं असल्यामुळं गॅसवर ते व्यवस्थित बसत नाही, म्हणून मी आधीच दूध वगैरे त्यात टाकते आणि नंतर ना गॅसवरती ठेवते, नाहीतर ते खूप वेळा सांडण्याची शक्यता असते. आता पण तुम्ही पाहू शकता की जेव्हा मी आलं किसत होते ना तेव्हा ते थोडंसं पडायला लागलेलं, पण मी ठेवल्यामुळं ते पटकन राहिलं व्यवस्थित. आता चहा होतोय तोपर्यंत मला बाकी भाजीची पण तयारी करायची होती, म्हणून मी ना जरा खोबरं, लसूण आणि आलं कट करून घेतलं. आणि ही कशी साईड बाय साईड कामं केली म्हणजे ना आपलं थोडं पटापट पण आवरतं, मुलं पण असतात तर त्यांचं पण पाहायचं असतं, म्हणून म्हटलं पटकन आपण इकडची ही कामं करून घ्यावी. तोपर्यंत चहा उकळतोय आणि भाजी पण शिजते. शेंगाला जास्त शिजवायचं नसतं, थोडंसं सेवन्टी फाय पर्सेंट शिजलं तरी पण चालतं, कारण की नंतर आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा थोड्याफार होतात आणि व्यवस्थित होते भाजी. नाही तर मग आत्ता जास्त शिजवल्या तर मग भाजीला फोडणी दिल्यानंतरही आपण थोडंसं उकळू देतो, मग आधी पण जास्त शिजलेल्या असल्या आणि नंतर पण ते थोडं जास्तच होऊन जातं आणि एकदम गाळ होऊन जातं ते शेंगांचं, म्हणून जास्त काही उकळू द्यायचे नाही. आता माझा चहा झाला होता तर म्हटलं पहिले चहा घ्यावा आणि चहा जरा थोडासा जास्तच झालेला माझ्याकडे, ते वरनं मी पाणी टाकलं तर थोडं जास्त म्हणजे जास्तच झालेलं ॲक्च्युली. तर म्हटलं चला आता जितका पिला जाईल तितका ओके, बाकी आता फेकण्याशिवाय दुसरा ऑप्शन नव्हता, कारण की घरात कोणी नव्हतं पण दुसरं पा चहा घ्यायला. तर मी आता इथं थोडं निवांत बसावं म्हटलं आणि चहा प्यावा, कारण की खूप कंटाळा आलेला मला ॲक्च्युली. सकाळी पण मी एक्सपोसाठी गेलेली रिओएन आणि ईशानच्या स्कूलमध्ये, तर तिथे पण माझा भरपूर वेळ गेला. त्यानंतर ना घरी आली आणि घरी आल्यानंतर ना जी आपली कामं होती ती बाकी होती माझी दोन रूमची. बाकी मी थोडं किचन आणि हॉल तर क्लीन करून गेलेली, पण दोन बेडरूम होत्या त्या मला क्लीन करायच्या होत्या. कपडे पण होते, कारण की बराचसा गोष्टी सापडत नव्हत्या सकाळी, त्यामुळं बऱ्याचशे बॅगा बाहेर आलेल्या आणि ते मला व्यवस्थित ठेवायचं होतं, त्यामुळं मी खूप थकली होती. तरी पण मी कसं बसं मी माझी कामं आवरले आणि नंतर ना आता मी इव्हिनिंगची म्हणजेच आपल्या पूजेची तयारी करते. तर हा चहा घेऊन झाल्यानंतर ना मी भाजीची तयारी करणार आहे. तर भाजीसाठी मी वाटण घेतले, ते म्हणजे आलं लसूण आणि खोबरं व्यवस्थित परतून घेतलं आणि नंतर थंड झाल्यानंतर ना ते मिक्सरमधून काढून घेतलं. आणि फोडणी देताना मी मोहरी, जिरं, नंतर ना कढीपत्ता, हळद आणि मिरची याचीच फोडणी देते. जास्त काय आम्ही तिखट खात नाही आणि तेलकटही नाही, त्यामुळं तुम्हाला भाजीत माझ्या तेल खूप कमी दिसेल, बट it's okay. जास्त भाजीत तेल असलेलं आम्हाला नाही आवडत, म्हणूनच आम्ही कमीच तेलाच्या भाज्या खातो. एक दिवस जरी जास्त झालं तरी ते ऑइली ऑइली नाही खाऊ वाटत. म्हणजे घरच्या भाज्या तरी शक्यतो माझ्या अशाच असतात, कमी तेलाच्या, आणि तेच आम्हाला आवडतं. त्यानंतर मी हे वाटण घातलं, जे की मी आधी दाखवलेलं तुम्हाला, शेंगदाणे, खोबरे, आलं लसूणची ही पेस्ट आहे. तर अशा प्रकारच्या भाज्या माझ्या आईच्या इकडे केल्या जातात आणि सासरी थोडा वेगळा प्रकार असतो, जो की थोडासा काळा मसाला त्यामध्ये असतो. काळा मसाला ॲक्च्युली मला जमत नाही, म्हणून मी शक्यतो माझ्या भाज्या शेंगदाण्याच्याच असतात, शेंगदाण्याचा कूट घालूनच केलेल्या असं अशा असतात. तर आता मी हे व्यवस्थित परतून घेणार आणि मग त्यामध्ये शेंगा आणि जे काही ते गरम पाणी होतं ते त्यात मिक्स करून घेणार. नंतर ना थोडंसं उकळी आल्यानंतर मीठ वगैरे टाकून घेते आणि अशा प्रकारे मी माझी भाजी रेडी झा केलेली आहे. तर यानंतर मला करायची आहे पूजेची तयारी, कारण की रिऊही अजून झोपलेला आहे, ईशानला पण मला घ्यायला जायचं आहे, तर वेळ होणार म्हणून मी साईड बाय साईड माझी बाकी कामं पण आवरून घेते. तर इथं मी थोडीशी पूजा मांडली आणि जी मी काल बोलली होती की तुम्हाला मी एक खास वस्तू अशी खास वस्तू ती म्हणजे ही गाय आणि ते वासरू, ते छोटंसं स्टॅ स्टॅच्यू घेतलेला आहे आणि हीच माझी या वर्षीची खास अशी शॉपिंग झालेली आहे. ती ही पूजेसाठी. बाकी बऱ्यापैकी गोष्टी माझ्याकडं होत्या लक्ष्मीपूजनच्या वगैरे, त्या मी काही घेतलेल्या नाही. फक्त हे एक माझ्याकडं नव्हतं. दरवर्षी मी पूजा अशीच करायची, फक्त देवाऱ्यातले देव वगैरे पूजा करून त्यालाच अगरबत्ती किंवा जे काही दिवा वगैरे लावून तिथं आणि दारामध्ये जे आपण दिवे वगैरे लावतो ह्या अशा प्रकारेच करायची. पण यावर्षी म्हटलं चला यार, आपण भरपूर दिवस झाला असंच करतोय, तर यावर्षी थोडं नवीन आणि वेगळं काही म्हणून मी हा स्टॅच्यू म्हणूया आपण त्याला तो घेतलेला आहे पूजेसाठी. वसुबारसची पूजा का केली जाते, कशी काय केली जाते हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, तरी पण मी सांगते. आपला देश हा कृषीप्रधान आहे आणि कृषीप्रधान देश म्हटलं की जे काय आहे शेतकऱ्यांचं गाई किंवा वासरू किंवा बैल वगैरे याची पूजा या दिवशी केली जाते. त्यांचं औक्षण केलं जातं आणि त्यांना हळदी कुंकू लावून किंवा त्यांना नैवेद्य चारला जातो. आपल्या गावी ही पूजा खूप छान असते, खूप खास असते. जेव्हाही आम्ही गावी असतो त्यावेळेस माझे वडील, आम्ही जेव्हा छोटं होतो तेव्हा माझे वडील गाया ओवाळायला जायचे आणि ते दिनी दिवाळी गाय म्हशी ओवाळी हे सॉन्ग असे बोलायचे आणि गाया ओवाळायला जायचं. सासरेसुद्धा मी पाहिलं आहे, तेथे पण माझे सासरे आणि छोटी मुलं हे नेहमी नेहमी मीन्स ह्या दिवाळीच्या दिवसांमध्ये जातात आणि ते गाणं वगैरे म्हणतात. खूप छान वाटतं. गावाकडे ही पूजा खूप छान केली जाते. मला तर स्पेशली तिकडची ही पूजा खूप आवडते वसुबारसची. त्यानंतर मी दिवे लावून घेतले. हे आज पहिलाच दिवस होता, आज दिवाळीचा पहिलाच दिवस. खूप ठरवलं होतं की छान रांगोळी काढल, दिवे लावल, पण पहिला दिवस होता, एक दोन दिवे तर मी लावणारच होती, पण रांगोळी वगैरे काढणं माझ्याच्याने काही झालं नाही आज. आणि फोटो काढायला अक्षरशः कोणीही नव्हतं. मी स्टँडवरती मोबाईल लावला आणि हा छोटासा व्हिडिओ घेतला. त्यानंतर ना इथे थोडासा व्हिडिओ वगैरे घेतला आणि मला अजून स्वयंपाक म्हणजे भाकरी बनवायची होती. मध्येच मी ईशानलाही घेऊन आली होती क्लासवरून आणि रिऊ झोपलेला होता तेव्हा त्याला क्लासवरून घेऊन आल्यानंतर म्हटलं भाकरी वगैरे करून घ्यावी, मग नैवेद्य वगैरे दाखवायचा होता. तर कालच मी तुम्हाला भाकरी कशी बनवायची, काय बनवायची, बाजरीची भाकरी बऱ्याच जणांची फसते म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये जरा सांगितलं होतं. आणि आज वसुबारस, वसुबारसच्या दिवशी गायला आपण भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवतो, म्हणून मी आज भाजी शेवग्याची भाजी बनवलेली आणि भाकरी आता सध्या मी बनवतीये आणि त्याचाच मी नैवेद्य दाखव दाखवणार आहे. गोड वगैरे असं काही बनवलेलं नाही आहे, साधा आणि सिंपल असा माझा हा नैवेद्य असणार आहे आज वसुबारससाठी. तर तुम्हालाही तुम्ही काय केलं वसुबारसच्या दिवशी, तुमची पूजा कशी झाली हे मला नक्की कमेंटमधून सांगा. मला ना आता या ठिकाणी थोडा माझा सकाळचाही एक्सपिरियन्स शेअर करूशी वाटतोय, कारण की सकाळी मला इतकी गडबड झाली रिऊचं ईशानचं आवरून द्यायला किंवा ते इतकेही सपोर्ट करत नाही. मुलं छोटे असले म्हणजे हे असे वेगवेगळे कॅरेक्टर जेव्हा त्यांना प्ले करायला लावतात त्यावेळेस त्यांना असं नको होतं किंवा इरिटेट होतं.
केसांना स्प्रे वगैरे मारा किंवा टाय कोट वगैरे हे असे ड्रेस त्यांना ना नको वाटतात. पण ते जेव्हा हे रोल प्ले करतात, ते रेडी होतात, स्कूलमध्ये जातात छान छान रेडी होऊन, तेव्हा खूप छान वाटतं. असं काही आज मी जेव्हा पाहिलं मुलं एवढे छान छान रेडी होऊन आलेले, छोट्या छोट्या मुली मस्त साडी वगैरे घालून आलेल्या, त्यांचे जे रोल होते ते त्यांनी व्यवस्थित आणि खूप छान प्रकारे पार पाडले. स्कूलमधलं जे डेकोरेशन म्हणा, मॅनेजमेंट म्हणा किंवा जेही सर्व काही होतं ते ते पाहण्यासारखं असं छान होतं. आणि खरंच ते सर्व पाहून मला जो त्रास झाला सकाळी की हा रियू आवर, ईशान आवर, तुम्ही आवरत नाही वगैरे असं म्हणजे असं हेक्टिक झाल्यासारखं झालं होतं. पण तो सगळं ते तिथलं सगळं वातावरण पाहून ना एकदम तो तणावच निघून गेला. खरंच म्हणजे आपण ना जेव्हा बाहेर पडतो ना तेव्हा आपण काहीतरी शिकून येतो, काहीतरी मोटिवेटच होतो. छान वाटलं हे सगळं. छान छान मॉडेल मुलांनी बनवलेले आणि ते वर्किंग मॉडेल असल्यामुळं ते मुलांची ती क्युरियासिटी की हा माझा प्रोजेक्ट तुम्ही पहा, आम्ही कसं एक्सप्लेन करतोय, आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एवढा छान आनंद होता, थकलेले अजिबातही नव्हते, प्रत्येकजण प्रत्येकाला एक्सप्लेन करत होते. तर मस्त वाटलं, खूप छान वाटलं की किती छान आहे, छोटे छोटे मुलं किती मस्त करतायत. आवडलं मला तर खूप आवडलं.
आता माझी भाकरी वगैरे कंप्लीट झालेली आहे. म्हटलं पहिले नैवेद्य दाखवून घ्यावा आणि मग त्यानंतर ना रियान वगैरे उठला किंवा ईशानही म्हणत होता मम्मा मला भूक लागली आणि यांना यायला अजून वेळ होता, तर म्हटलं ठीक आहे नैवेद्य वगैरे टाक दाखवून घेते आणि मग इशूला जेवायला देते. तर मग आधी म्हटलं क्लीन करावं, पण गॅस शेगडी अजूनही गरम होती म्हणून परत ते काम मी तसंच अर्धवट सोडलं आणि म्हटलं चला आधी आपण पूजा वगैरे म्हणजेच नैवेद्य वगैरे ठेवावा आणि नंतर ना क्लीन वगैरे करायचं पाहावं. तर मी अशा प्रकारे एका छोट्या भांड्यामध्ये ना भाजी ठेवली आहे, भाकरी ठेवली आहे आणि पाण्याचा ग्लासही घेतलेला आहे. तर तो देवाला मी पहिल्यांदा दाखवते. हे नैवेद्याचं ताट घेऊन मी पहिले जाते आणि मग नंतर ना आपल्या पाण्याने ना तिथे स्वस्तिक वगैरे काढून घेऊन त्यावरती हे मी ताट ठेवणार आहे आणि हा नैवेद्य मी ह्या गोमातेला अर्पण करणार आहे. कशी होती ही माझी पूजा जी तुम्ही पाहिलीच आहे. तुम्ही कशी पूजा मांडली, कशी केली किंवा यात काही वेगळं होतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझा ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.